नमस्कार भावांनो, हर हर महादेव. तर खूप भाऊ लोकांचे आणि बहिणीचे मेसेज की दत्ताभाऊ तुम्ही काम काय करता, तुम्ही सदैव रिकामे दिसता, नुसतं व्हिडिओज काढत राहता. तर भावांनो, मी आहे जी सी बी ऑपरेटर आणि मला आठ महिने काम राहते आणि चार महिने जेव्हा पावसाळ्याचे दिवस असतात तेव्हा माझे काम बंद असते, तेव्हा कामच काही नसते. तर त्याच्यानं मी आठ महिने जे काम करतो, कमी जास्त आठ आणि आठ सोळा घंटे मला काम करावं लागते, कारण की आठ घंटेची आमची ड्युटी असते. तर त्याच्यानं मी आता सध्या तर घरीच आहे. पण आता तर मला भाऊ लोकांचे मेसेज आले की जसं की तुम्ही दत्ताभाऊ रिकामीच राहता, मग तुमचा संसार कसं चालते, बाकीच्या गोष्टी कशा मॅनेज करतो मी. तर जेव्हा मी जी सी बीवर म्हणजे जातो तेव्हा कमी जास्त आठ घंटे सोळा घंटे काम करतो, बदल्या मारतो. आणि जेव्हा पावसाळ्याचे दिवस आहे एकदम चार महिने रिलॅक्स असते काम. आता मी संपूर्ण भारत यात्रा जेव्हा केली, मी त्याच्या अगोदर जे सी बीवर कमी जास्त एक वर्षभर काम केलं आणि नंतर मी गेलो राईड मारली. तर आता विषय असा झाला की सगळ्या भाऊ लोकं म्हणतात की जसं असा असा विषय आहे, तसा असा विषय आहे. तर काही विषय नाही भावांनो, तुमचा जो गैरसमज होता तो आता या व्हिडिओच्या माध्यमातून दूर झाला असेल. पण लवकरात लवकर मग जी सी बी समजा चालू होऊन जाईन, आता जे काम आहेत ते आणि कामं येणं सुरू होऊन जातील, तेव्हा मी तुम्हाला घरी बी दिसणार नाही. आणि डेली तुम्हाला सांगत राहीन की दिवसभरात काय काम केलं आणि कसं काम केलं आणि कशा प्रकारे हे केलं. समजा ब्लॉग म्हणा, मिनी ब्लॉग म्हणा, कोण्या ना कोण्या गोष्टीच्यानं. आता जसं कॉन्टेंट क्रिएटरमध्ये उतरलोच, कॉन्टेंट क्रिएटिंग करायचा काही एवढा हे नव्हता मेन मोटिव्ह, मेन तर मोटिव्ह आहे ट्रॅव्हलिंग करायचा. पण तसं आता टाकत गेलो, तुम्हाला आवडत गेलं, तुम्ही चांगला प्रतिसाद देत गेले, तर त्याच्यामुळे धीरे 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 महादेवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित चालू आहे आता. आणि बाकी काय तुम्हाला बरं प्रश्न पडले होते त्याचे उत्तर मी देऊन. तर असंच भावांनो, बाकी काही विषय नाही. आणि जेव्हा मी जी सी बीवर जातो तर मी कमी जास्त डबल ड्युटी मारतो जास्त करून, नाही तर मग आता आठ वा म्हणजे सकाळी गेलो की दुपारपर्यंत दुसऱ्या मशीनवर आणि दु-, दुपारपासून रात्री बारा एक वाजेपर्यंत दुसऱ्या मशीनवर असं करतो. आणि हे डेली रुटीन आहे आमचा. आम्ही जे की गावातले ऑपरेटर आहेत सगळे सगळे मी सांगतो आता मेन गोष्ट म्हणजे, तर त्याच्यानं असं आहे की एकदम रिकामं कोण नाही, सगळे सगळे आपापल्या कामात बिझी असतात. आणि मी व्हिडिओ म्हणजे आता घरी आहो तर एक तर काही काम तर काही नाही, बस एकदम फ्री आणि बस व्हिडिओ व्हिडिओ क्रिएटिंग करणं, बाकी काही नाही. आणि जेव्हा काम लागते तेव्हा मी सांगतो मित्रांनो, जेवायलासुद्धा फुरसत नसते, असंही म्हणजे काम लागून जाते. तर त्याच्यानं आता एवढे रिलॅक्सचे दिवस आहेत, तर मस्त रिलॅक्स राहायचं. आणि जेव्हा वाटलं की आता सद-, सध्या कामं लागतात तेव्हा मग कामं करायची. तर असं काहीतरी विषय चालते जिंदगीमध्ये, काही विषय नाही. तुम्हाला वाटते की दत्ताभाऊ रिकामे, दत्ताभाऊ रिकामे नाही आहे, दत्ताभाऊ बी खूप कामाचे आहेत. पण विषय असा की सध्या सीझन नाही आहे. जर सीझन असता तर बिलकुल दत्ताभाऊ बिलकुल रिकामे दिसले नसते. दत्ताभाऊ जातात सकाळी सहाले, रात्री बारा एक वाजायला घरी येतात आणि डबल दुसऱ्या दिवशी उठतात पाचले, सहाले निघतात घरून आणि डबल रात्री बारा एक वाजायला घरी येतात. असं दत्ताभाऊनं कमी जास्त पुरा एक महिनाभर रुटीन केला होता, तब्येत खराब होईपर्यंत. पण तब्येत खराब झाली मग डबल तोच रुटीन, चांगल्या झाल्यावर double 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 duty double duty double duty असं. कारण की मित्रांनो आमचं काम जास्त दिवस नसते. आणि कामाची जर सॅलरी बोललो तुम्हाला तर पंधराशे ते दोन हजार रुपये येते एका दिवसाची मित्रांनो. पंधराशे दोन हजार रुपये महिन्याचे म्हणजे कमी जास्त समजून घेता तुम्ही, बरोबर. पंचेचाळीस हजार रुपये महिना जर पंधराशे रोज बी धरला तरी बी. तर असं आहे आम्ही म्हणजे आता पंचेचाळीसपेक्षा जास्तच पडते तसं तर, कारण की ड्युट्या आता डबल ड्युटी याच्यानं.
आणि बाकी काय, बाकी तर इकडले तिकडले कामही राहतात, ते कामं केले तर मग अजून मी थोडा जास्त पगार आहे त्याच्यामध्ये. तर बाकी काही नाही, बस तुमचे जे की मनामध्ये डाऊट होते, डाऊट मी क्लिअर केले. वाटते की I hope की मी ते क्लिअर करू शकलो. बाकी जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच ते कमेंट सेक्शनमध्ये मांडा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.